नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक, वनस्पती माहिती तज्ज्ञ. या आज आपण लाईव्ह दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस या दिवशी हिंगोली जिल्ह्याअंतर्गत हिंगोली तालुक्याअंतर्गत देवका माईची पिपळदरी या गावातील शेतशिवारामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आवर्जून येण्याचा एकमेव हेतू आहे की कराळे साहेब, त्यांचे बंधू, त्याच्यानंतर हे हे आमचे दादा हे
पांडे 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 पांडे.
पांडे, यायचं सगळ्याचं एक म्हणणं होतं की जे काय आपण सेंद्रिय शेतीचं माहिती मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि त्या सेंद्रिय शेतीच्या माहिती मार्गदर्शनाअंतर्गत गेल्याही वर्षी आणि याही वर्षी तुम्ही चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेताय आणि तुमचा जो काही या ठिकाणी जे खर्च झालेला आहे हे तुम्ही कमी झालेला आहे निश्चितच. तर त्याच्यामध्ये जे काही तुम्ही माहिती मार्गदर्शन घेतलेलं आहे, आवर्जून दादा तुम्ही तुमच्या हातामध्ये काय आहे ते नेमकं?
ते अंडे आहेत, दही आहे.
अंडे, दही, त्याचं काय केलं?
हां. फवारले किती दिवस
अच्छा, म्हणजे अंडे किती आहेत त्याच्यात?
त्याच्यामध्ये काय काय टाकलं?
अंडे म्हणजे पंधरा अंडे आहेत.
पंधरा अंडे आणि दुसरं
पंधरा टाकेल. दह्याची पुडी आहे ती चार.
दह्या. बघा या ठिकाणी अंडे आणि दही या भयानं काय केलं, अंडे आणि दही काय केलं एका जागी सडवले आणि सात दिवसाच्या नंतर तुम्ही फवारणी केली त्याची.
हो.
बरं, फवारणी करता.